आणि त्याच्या विरोधात आम्ही पूर्ण ताकदीने लढू.
राज्यसभेच्या निवडणुकीच्या आधीच हा निकाल येतोय. राज्यसभाच्या आता निवडणूक आहे, व्हीप कोणता असणार, काय असणार?
काय त्याचा टायमिंग आज नाही उद्या तो येणारच होता. आणि साधारणपणे त्यांनी जे शिवसेनेबरोबर केलं तेच आदरणीय पवार साहेबांच्या बाबतीत करतील, त्याच्यामुळे मला तरी फारच ह्याच्यात काही आश्चर्य वाटत नाही.
ताई, याच्या अगोदरचा जो निकाल लागला, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांचं रक्ताचं नातं नव्हतं, मात्र इथे रक्ताचं नातं होतं आणि ज्या हाताला तुम्ही माझे राखी बांधली त्याच्याकडे आता हा पक्ष जातोय, काय भावना आहे?
ताई, एक असं दिसतंय की
ठीक आहे, हा माझा राजकीय विषय, हा माझा वैयक्तिक विषय नाही. आणि आदरणीय पवार साहेबांनी स्वतः अनेक वेळा शून्यातून त्यांचं विश्व उभं केलंय. जर पवार साहेब 60व्या वर्षी शून्यातून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभी केली, पुन्हा करतील, उमेदीने पुन्हा करू, त्याच्यात काय. आणि एवढं केलं तरी आम्ही सुप्रीम कोर्टात जाणारच आहोत, कारण का शेवटी हा पक्ष आदरणीय पवार साहेबांचाच आहे हे सगळ्या देशाला माहिती आहे, त्याच्यामुळे त्याच्यात काही नवीन नाही.
ताई,
पण ठीक आहे, ज्या पद्धतीने त्यांच्याकडून तो काढून अदृश्य शक्तीने ओरबाडून घेतलेला आहे, ठीक आहे, हरकत नाही.
सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा आहेत का? कारण शिवसेनेची केस जवळपास वर्षभर झालं सुप्रीम कोर्टामध्ये आहे, त्यांचा निकाल अजून लागलेला नाही, म्हणून हा प्रश्न.
नाही नाही, आमच्याकडून तर सुप्रीम कोर्टात आम्ही न्याय मागणारच.
साठी हे केलंय, खरोखर असं आहे का की फक्त
नाही नाही, त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आता राज्यसभेच्या इलेक्शनसाठी 3 नावं आणि 3 चिन्ह आम्हाला द्या, असं सुप्रीम आपलं इलेक्शन कमिशननी सांगितलेलं आहे. अर्थातच ते करू आम्ही,
कोणत्या कोणत्या नावांचा विचार चालवला आहे काय त्या सगळ्या त्या संदर्भात
ते उद्या कळेल ना. अभी थोडा पिक्चर तो बाकी है ना, कल तो देखो.
ताई, ही
उद्या काय बातमी चालवणार, सगळंच आत्ता सांगितल्यावर.
पक्षचिन्हाचा निर्णय आल्यानंतर पवार साहेबांशी तुमचं काही बोलणं झालं का? त्यांनी काही म्हटलंय का?
आम्ही दिल्लीत एकाच घरात राहतो.
पण
<laughs>
साहेबांची काय प्रतिक्रिया होती निकालानंतर?
साहेब कळले
खरं तर नाही, आमच्याकडे जे राज्यसभेचे, हेच तर आमचं आयुष्य एवढं इंटरेस्टिंग आहे. मी पार्लमेंटमधून माझं भाषण करून आज 3-4 बिल आम्ही पास केली, ती करून घरी आले. आणि राज्यसभेचे काही खासदार रिटायर होत आहेत, त्यांच्यासाठी आमच्याकडे गेट टुगेदर आत्ता चालू आहे.
वंदनाताई,
वंदनाताई आहेत, प्रकाश जावडेकरजी, त्यांचाही सेंड ऑफ आहे. अनेक खासदार आहेत महाराष्ट्रातले जे आज इथे उपस्थित आहेत. सगळ्यांशी बोलतायत, कारण का आमच्याकडे पाहुणे आलेले आहेत आता. आमच्या घरामध्ये आज पाहुणे आलेले आहेत, त्याच्यामुळे पवारसाहेब त्या सगळ्यांशी बोलतात.
ताई, तुमची कायदेशीर बाजू भक्कम होती म्हणून वेळ लागला का एवढा निकाल द्यायला निवडणूक आयोग?
आता ह्याचं उत्तर तुम्हाला अदृश्य शक्तीलाच विचारावं लागेल.
दादा गटाकडून ट्विट केलं गेलेलं आहे, आमच्या वकिलांनी जो युक्तिवाद केलेला आहे तो निवडणूक आयोगाने मान्य केला असं त्यांनी म्हटलेलं आहे.
कदाचित म्हणजे युक्तिवाद माझं म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे की ही सगळी जे आहे यश, हे अदृश्य शक्तीचं यश आहे.
ताई, पण ही अदृश्य शक्ती नेमकी कोणाची आहे? अजितदादांची आहे की मोदी शहांची?
आता ते तुम्ही ठरवा ना, तुम्ही पत्रकार आहात ना, त्याच्यामुळे ही शक्ती कोणाची आहे हे फार काय या देशात अवघड नाही आता सांगणं. अदृश्य शक्ती.
या अदृश्य शक्तीचा वैयक्तिक राग आहे की राजकीय राग आहे?
जिस तरह से
आता ते अदृश्य शक्तीला विचारायला लागेल.
ताई, 7-8 वेळा सुनावण्या झाल्या होत्या, त्या सगळ्या सुनावण्याला तुम्ही सुप्रीम इलेक्शन कमिशनमध्ये उपस्थित असल्याचं आम्हाला बघायला मिळालं होतं.
मी स्वतः नाही, आदरणीय पवार साहेब पण होते.
हा, पवार साहेब होते, तुम्हीही होता. युक्तिवादादरम्यान तुम्हाला काय वाटत होतं? हे असंच होईल असं वाटत होतं की
नाही नाही, युक्तिवाद तुम्ही सगळ्यांनीच ऐकलेला आहे. पेपर सगळे पब्लिक डोमेनमध्ये आहेत आणि अर्थातच अहो सुरुवातीपासून आता तुम्ही आहात ना, तुमचं गावाकडचं कुठलं तरी घर असेल ना, ते कुणाच्या नावावर आहे? तुमच्या का तुमच्या वडिलांच्या? ते तुमच्या वडिलांचं घर आहे का तुमचं? तुमच्या वडिलांचं जे घर आहे ते तुमच्या वडिलांच्या नावावर आहे ना, त्याच्यातून तुम्ही वडिलांना काढून टाकणार का? ते तुम्ही पण विचार करायला पाहिजे ना या गोष्टीचा. ज्या माणसाने पक्ष स्थापन केला तर तो आदरणीय पवार साहेबांनी स्थापन केला.
इलेक्शन कमीशन का जो जजमेंट आया है उसके ऊपर
एक मिनिट, मराठी झाले का सगळे? मराठी प्रश्न काय?
काही पक्ष नावासाठी आणि याच्यासाठी काही फायनल निर्णय नाही झालेला ना अजूनपर्यंत, नवीन नाव,
नाही.
नाही नाही, आत्ता तर ऑर्डर 10 मिनिटापूर्वी आली आहे.
चिन्ह आणि नाव.
आता 10 मिनिटापूर्वीच ऑर्डर आली आहे, बघू, चर्चा करू,
ताई हिंदी, ताई हिंदी,
पण पुढची सगळी लढाई लोकसभा आणि सर्व जे काही असेल त्या स्टेटस होईल पूर्ण ताकदीने.
बघूया ना. इलेक्शन कमिशनचं 140 पानाची ऑर्डर आहे, ती सगळी आम्हालाही वाचायला लागेल, उद्या वाचायला लागेल.
ताई
त्यातून बघूया ना काय काय होतं.
ताई फडणवीसांचं ट्विट आलेलं आहे, फडणवीसांनी अभिनंदन केलेलं आहे अजित पवारांचं.
हा, अर्थातच, दुसरं काय करणार? त्याच्याबरोबर त्यांना सांगा का इंटू ब्रॅकेट अदृश्य शक्तीला आपण कॉम्प्लिमेंट करा, एकटाच त्यांना कशाला.
ताई, हाँ,
आप कर लेंगे वो होगा।
हा,
हम हिंदी में जानना चाहिए कि चुनाव आयोग ने जिस तरह से ये जजमेंट दिया है और क्राइटेरिया भी वही दिया है एमएलए का, मेजोरिटी का,
जी, या अगर आप सुप्रीम कोर्ट का ऑर्डर देखें तो सुप्रीम कोर्ट के ऑर्डर में ऐसा लिखा हुआ है कि एमएलए का नहीं हो सकता, वो पार्टी का होना चाहिए. और मेरे ख्याल से जो शिवसेना के साथ किया वही हमारे साथ आज हो रहा है. तो कोई नया ऑर्डर नहीं, वही सिर्फ नाम बदला है, कंटेंट वही है.
लेकिन नाम अगर बदला हो तो ये टाइमिंग जो है, अभी चुनाव आने वाले, वो राज्यसभा के अभी भी चुनाव है, व्हिप का मुद्दा जो था वो इम्पोर्टेंट था,
नहीं, ऐसा अभी कहाँ व्हिप का सवाल आता है? उन्होंने नया नाम मांगा है, मतलब तो वही होएगा ना, तो सवाल ही नहीं आता, पैदा होता उसका कोई व्हिप का.
ताई, इसमें ये भी कहा गया है कि राज्यसभा के लिए आप पक्ष चुनिए. अगर आप कहेंगे कि हम राज्यसभा का चुनाव कंटेस्ट नहीं कर रहे तो आपको कुछ समय एक्स्ट्रा मिल सकता है.
नहीं, अभी तो ऑर्डर आया है, अभी देखेंगे ना, जल्दी का जल्दबाजी किस बात की.
मैम, कारण क्या मानती हैं आप इस फैसले का?
अदृश्य शक्ति,
आपके पक्ष का नेता या फिर चुनाव आयोग, क्या लगता है ये फैसला किसके वजह से आया है?
अदृश्य शक्ति.
लेकिन आपने मतलब डॉक्यूमेंट दिए थे, एफिडेविट दिए थे, लाखों एफिडेविट दिए थे, एविडेंस दिए थे, उसका क्या हुआ फिर?
हाँ, वो तो हाँ बिल्कुल, वो तो अभी इसका सवाल आपको उनको पूछना पड़ेगा ना, मैं इसका जवाब कैसे दे सकती हूँ? आप देख रहे हैं हमारे डॉक्यूमेंट्स भी ठीक थे और फाउंडर मेंबर, इस पार्टी का फाउंडर मेंबर और फाउंडर लीडर कौन रहा है तो एक ही नाम है, उसका नाम है शरद पवार। बच्चा बच्चा इस देश में, कश्मीर टू कन्याकुमारी, किसी से भी पूछो एनसीपी किसकी है तो शरद पवार का ही नाम लेगा। लेकिन ठीक है, माहौल कुछ और है, अदृश्य शक्ति इस देश में है जो ये सब कर रही है। ठीक है, लड़ लेंगे यार, कौन सी बड़ी बात है, हम लोगों में जाएंगे।
शिवसेना
लेकिन आगे की क्या होगी रणनीति? सुप्रीम कोर्ट जाओगे या फिर?
अरे अरे हाँ हाँ बिल्कुल, कोर्ट, सुप्रीम कोर्ट तो जाएंगी, अगर हम पे अन्याय होगा तो कोर्ट तो जाना ही पड़ेगा ना।
अच्छा, लेकिन सिंबल अभी जो चुनाव आयोग को जो ऑप्शन देने वाले हो तो कितनी देर में?
हाँ, वो कल दे देंगे, कल तक उन्होंने टाइम दिया है, कल तक 3 नाम और 3 सिंबल उनको देने, तो वो कर देंगे कल। वो
नाम के बारे में कुछ सोचा है मैम आप लोगों ने?
अभी करेंगे, कल के लिए तो कुछ रखो, आज ये न्यूज करो, कल के लिए तो रखेंगे कुछ।
अच्छा, शिवसेना के बाद हमने देखा कि अब ये एनसीपी के साथ हुआ, टूट हुई और मान्यता किसी और को दे दी गई, तो इस ट्रेंड को आप कैसे देखते हैं?
हमारे पार्टी में टूट नहीं हुई है। हाँ
चुनाव भी आने वाले हैं लोकसभा के,
नहीं, ये तोड़ मोड़ की जो राजनीति इस देश में चल रही है वो संविधान के बाहर की है। ये जो हो रहा है वो किसी की संविधान के लिए, कि लोकतंत्र के लिए अच्छा नहीं है। बदला हमारे व्यूज अलग हो सकते हैं, लेकिन चर्चा तो होनी चाहिए। और जिस तरह से आइस, इनकम टैक्स, सीबीआई और ईडी का यूज इस सरकार में हो रहा है, देश है देश, कश्मीर टू कन्याकुमारी, पार्टियां तोड़ी जाती है, फैमिलीज तोड़ी जाती है, तो आइस, इनकम टैक्स, सीबीआई और ईडी ये होता है। लेकिन अभी ये ट्रेंड चल रहा है इस देश में, तो इसके खिलाफ लड़ना पड़ेगा।
ताई
आप लोगों के पास कानूनी रूप से चुनाव आयोग या फिर कोर्ट की अगर बात करें, क्या विकल्प बचता हुआ नजर आ रहा है?
अनिल भाई, थोड़ा माइक आगे.
नहीं, हम तो कोर्ट जाएंगे, हमारा पूरा विश्वास है हमको चीफ, क्योंकि सर ये सुप्रीम कोर्ट का निर्णय क्या है, उनका कहना है कि इलेक्टेड मेंबर्स एमएलए का स्ट्रेंथ हो ही नहीं सकता, party organisation is the strength. तो अगर पार्टी ऑर्गेनाइजेशन, तो पार्टी ऑर्गेनाइजेशन पवार साहब के साथ ही है ना.
आता काही दिवसात विधानसभा अध्यक्षांचा निर्णय येईल, काय अपेक्षा आहे ताई?
<laughs>
पुढचा प्रश्न आहे.
तुम्हाला काय अपेक्षित आहे? हे काय फार रॉकेट सायन्स नाहीये, अदृश्य शक्ती आहेच ना अजून.
ताई ताई
त्याच्यामुळे मला शिवसेनेपेक्षा काही वेगळं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होईल असं मला वाटत नाही.
ताई ताई, याच्यात त्यांनी एक गोष्ट म्हटली कॉन्स्टिट्यूशनच्या बाबतीत की दोन्ही फॅक्शन्सनी कॉन्स्टिट्यूशनचं पालन केलं नाही. It was seen that while both the rival factions had no dispute on the party constitution, but they were not adhering to the same and thus the state failed to give any determinative result.
आता कसं आहे, आता तसंच आहे ना, शिवसेनेची ऑर्डर, नाव फक्त बदललं, शिवसेनेचं नाव काढलं आणि तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव ठेवलं, काही वेगळं नाही केलं.
रिकाम्या जागा. ताई, पण पहिल्यांदा असं पाहायला मिळतंय, शिवसेनेच्या ऑर्डरमध्ये नाही पाहायला मिळालं, बसपाच्या ऑर्डरमध्ये नाही पाहायला मिळालं, जनता पार्टीच्या इथे नाही पाहायला मिळालं की काही म्हणजे 5 आमदार आणि एक खासदार ज्यांनी दोघांनाही समर्थन.